विज्ञान आता किती प्रगत झालंय हे आपल्याला वेळोवेळी कळतच असतं. मात्र आता सगळ्यांना अचंबित करणारं उदाहरण समोर आलंय. ते असं की एका महिलेच्या पतीचं निधन झालं आणि त्याच्या निधनानंतर तब्बल 1.5 वर्षांनी त्या महिलेला बाळ झालं. आता यासाठी नेमकं काय तंत्र वापरलं गेलं हे जाणून घेण्याची सगळ्यांना उत्सुकता आहे. तर ही घटना आहे Israel मधली आणि 35 वर्षीय डॉक्टर हदास लेवी यांनी 11 जून 2025 रोजी आपल्या बाळाला जन्म दिला. तिचा जोडीदार कॅप्टन नेटेनल सिल्बर्ग यांचा 18 डिसेंबर 2023 रोजी मृत्यू झाला होता. कॅप्टनच्या मृत्यूनंतर गर्भधारणा होण्यासाठी डॉक्टर लेवी यांनी postmortem sperm retrieval म्हणजेच PCRचा वापर केला. शिवाय मीडिया रिपोर्टनुसार त्यांनी या प्रक्रियेसाठी त्यांच्या जोडीदाराच्या स्पर्मचा वापर करण्याची कायदेशीर परवानगी देखील मिळवली होती. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या माहितीनुसार postmortem sperm retrieval ही एक विशेष वैद्यकीय पद्धत आहे, ज्यामध्ये मृत पुरुषाच्या शरीरातून जिवंत शुक्राणू सुरक्षितपणे काढले जातात. नंतर हे शुक्राणू सहाय्यक प्रजनन तंत्रज्ञानाच्या मदतीनं साठवले किंवा वापरले जातात. याच प्रक्रियेच्या आधारावर नंतर IVF द्वारे स्त्रीला गर्भधारणा होऊ शकते. दरम्यान 1980 मध्ये पहिला PMSR चा रुग्ण आढळला होता. तेव्हापासून PMSR चा वापर करून महिला गर्भवती झाल्या आणि बाळांना जन्म दिला अशा असंख्य प्रकरणाची नोंदी सुद्धा झालेली आहेत. सोबतच अमेरिकेत या प्रक्रियेचा वापर देखील आता मोठ्या प्रमाणात केला जातो, परंतु ही एक वादग्रस्त देखील प्रक्रिया मानली जाते. पण अमेरिकन सोसायटी फॉर रिप्रोडक्टिव्ह मेडिसिनच्या मते मृत व्यक्तीची लेखी परवानगी या सगळ्या प्रक्रियेसाठी आवश्यक नक्कीच असते.